मध्ये गटांगळ्या खात होतं, पण त्याला आपल्या गणपतीनं एक नाविक त्याच्या आशीर्वादानंच आज खोराटे साहेब नाविक म्हणून या दौलतच्या जहाजावरती आरूढ झालेले आहेत आणि त्यांनी व्यवस्थितपणे आता जे जे जहाज आपल्या गटांगळ्या खात होतं ते काठावर आणण्याचा प्रयत्न त्यांना करायचा आहे, पण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ते काम होणार आहे.
चंदगडची अस्मिता असताना एक आपल्या बाळाप्रमाणे चाललं पाहिजे, जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे, ही भूमिका आम्ही घेऊन गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही या एकंदरीत चळवळीमध्ये काम करतोय. आज मला खरं तर या ठिकाणी या गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज मला या कंपनीचं आणि या कंपनीच्या प्रोपायटर मालकांचं सुद्धा आपण या ठिकाणी अभिनंदन करायला पाहिजे, कारण एक चांगली सुरुवात आज या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे चंदगडकरांच्या आणि माझ्या समोर बसलेल्या तमाम सर्व शेतकरी कामगारांच्या तोंडावरती जे हास्य आहे ती त्याची प्रचिती आहे. मित्रांनो, इथून पुढे जे मागे झालं गेलं, 5-6 कंपन्या आल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला, त्या अडचणीमध्ये कारखाना काही दिवस चालवले, काही दिवस चालवून परत तो बंद पडला. अशा पद्धतीची प्रवृत्ती इथून पुढे होता कामा नये याची दक्षता प्रत्येक कामगारांना आणि शेतकऱ्यांनी सुद्धा घेतली पाहिजे.
प्रत्येक वेळी सूचित करण्याचं काम केलं की बा ह्यो रस्ता चुकतोय आणि तुम्ही ह्या मार्गाने जावा. मात्र ही एकमेव पहिली पार्टी आहे की ज्या पार्टीमध्ये मी पहिल्यांदा थोडासा सुरुवातीपासून भाग घेतला. आज सांगायला खूप समाधान वाटतंय की ज्या दिवशी आमच्या डोळ्यासमोर जेव्हा अशी वेगवेगळ्या 7-8 पार्ट्या आल्या आणि जेव्हा पेपरला डिक्लेअर झालं की बा एक 7-8 पार्ट्या उत्सुक आहेत आणि त्या 7-8 पार्ट्यामधून शेवटी दोनच नावं राहिली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एक तालुका संघ आणि अथर्व कंपनी. सगळ्यांच्या वतीनं मी तालुका संघाला आणि खास करून राजेश पाटलांना विनंती करतोय की आपण, कारण ह्या सगळ्या लोकांचा तालुक्याचा सपोर्ट आहे, आपल्याला कुठंतरी चांगल्या पद्धतीने हे सगळं चालू करायचं, चांगलं पद्धतीनं चाललेलं आहे. कारण त्यादिवशी पण सांगितलं होतं की केडीसी बँकेचा निर्णय होता की आपण सगळ्या चंदगड तालुका त्यांच्या पाठीशी होतो, मात्र कोणतीही पार्टी येईल त्या पार्टीला 100% सपोर्ट चंदगडकरांचा मिळणार, मग ती पार्टी तालुका संघ असो अगर अथर्व असो. आता आज रोजी अथर्व कंपनी आलेली आहे आणि आपण तालुक्यानं सगळ्या 100% सपोर्ट केलेला आहे. मात्र 100% सपोर्ट करत असताना जर कोणतरी जाणीवपूर्वक, आता परवाशी त्यांचं वाक्य काय होतं की आमचा अथर्व कंपनीला विरोध नाही आहे, आमचा कुणावरती आहे, केडीसी बँकेवरती आम्ही केस केले. त्यादिवशी मित्रांनो मी त्यादिवशी का थांबावं लागलं, कारण आम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्यादिवशी पैसे भरून शांततेनं तो विषय संपवायचा होता. आणि आज मी परत एकदा सांगतोय की त्या दिवशी फक्त त्यांनी केडीसी वरती नाही तर त्याच्यामध्ये अथर्व कंपनी सुद्धा त्याच्यामध्ये पार्टी केलेली आहे. साहेबांचं वाक्य चुकीचं नाही, कारण आपल्याला कारखाना चालू करत असताना आम्हाला एकीकडे लक्ष कॉन्सन्ट्रेशन करायला द्या, परत तिकडे आणि कोर्ट कचेऱ्या दररोज उद्या हायकोर्ट सुप्रीम कोर्ट नाही आहे. आणि माझ्या सरकारचं कर्तव्य आहे की साहेब फक्त तुम्ही कारखाना सांभाळा, अशा लोकांना आम्ही सांभाळतो.
आणि मी सगळ्यांना साक्षी ठेवून सांगतोय की राजेश पाटील साहेब, आम्ही आपल्याला विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय की आपण जे काय कोर्टामध्ये जे काय आता दाखल केलेलं आहे किंवा जे दौलतच्या बाबतीत ज्या काही गोष्टी येणार आहेत, उद्या आम्हाला बोलायला अथर्व कंपनीला कधी आधार आहे जर उद्या ते कमी पडले तर, बरोबर आहे. आणि निश्चितपणे अशा वेळेला जर तुम्ही कोर्टामध्ये जाऊन जर जाणीवपूर्वक जर ह्या अडचणी आणत असाल तर आम्ही तुम्हाला विनंती करतोय की आपण ही जी काय केलेली केस माघार घ्यावी.
मी ज्यावेळेला 2009ला किंवा 2004ला निवडणुकीला उभा होतो त्यावेळेला कामगारावर कुठल्याही दडपण आणलं नाही. फक्त दौलतच्या गेटच्या आत तुम्ही राजकारण करायचं, गेटच्या बाहेर तुम्हाला कोणाला तुमच्या पसंतीचा कोण उमेदवार असेल त्याला मतं द्या. किंवा दडपशाही करून मागच्या वेळेला आपू पाटील उभा राहिले आणि त्यांनी सांगितले तुम्ही सगळ्यांनी कामगारांनी प्रचार करायला पाहिजे. आणि ह्या कामगारांनी ज्यांना वाचवलं त्याच कामगारांनी आम्हाला पाणी दाखव, पाणी पाणी, त्याच्याबद्दलही आम्हाला राग नाही. आणि आम्ही कधीही तुमच्या राजकारणाबद्दल किंवा कशाबद्दल कुणालाही अडचणीत आणणार नाही. परंतु खोराटे साहेबांनी सांगितले पहिल्याच दिवशी, मी तिथं दौलतमध्ये राजकारण कुठल्याही प्रकारचं करणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे ते गेटच्या बाहेर तुम्हाला कुणाचा प्रचार करायचा आहे किंवा कुणाची उदो उदो करायचा आहे, कुणाला शिव्या द्यायच्या आहेत ते तुम्ही गेटच्या बाहेर करा. दौलतमध्ये सवलत आहे म्हणून यापूर्वीची जे तुमची जे हे होतं ते आता चालणार नाही. तुम्हाला नोकऱ्या करायच्या असतील तर प्रामाणिकपणानं नोकऱ्या करा.
हा दौलत साखर कारखान्याचा एक हितचिंतक आहे आणि स्थापनेपासून या दौलत कारखान्याचा कारभार चांगला चालावा म्हणून कायमपणानं संघर्ष करत आलो आहे. आणि अशा संघर्षामध्ये तुम्ही मला मारलेला आहात, तुम्ही मला पळून घातलेला आहात, तरीसुद्धा मी माझी जिद्द सोडलेली नाही. आता योगायोगानं हा दौलत कारखाना चालू करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छेनं खोराटे साहेब पुढे येत आहेत. खोराटे साहेब, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वप्रथम मळवीकर साहेब, आणखीन पवार साहेब, आणखीन एक 7-8 जण माझ्याकडे आले होते माझ्या ऑफिसमध्ये. त्यावेळी मला अजून पक्क झालेलंच नव्हतं. फक्त एवढं माहीत होतं सगळ्यांना की 39 वर्षाची माझी निविदा आहे आणि 40 वर्षाची तालुका संघाची निविदा आहे. त्यावरून वाटलं असेल की बाबा आम्हाला मिळेल, माहिती त्यांनी काढली असेल कदाचित कुठून तरी आणि माझ्याकडे आले होते. त्याच्यानंतर पुन्हा एकदा बोलवलं, जेव्हा मला मिळालं LOI दिलं, लेटर ऑफ इंटेंट बँकेनं दिलं, PSFC बँकेनं, त्याच्यानंतर सुद्धा मी याला एकदा बोलवलं होतं इथं. त्यावेळी सर्वजण गोपाळराव पाटील साहेब, चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब, मळवीकर साहेब, सर्वजण एक मोजके शेतकरी आणि मोजकेच कामगार प्रतिनिधी होते. आणि आता तुम्ही सर्वजण आज बऱ्यापैकी, म्हणजे मला वाटतं कामगार आणि शेतकरी वर्गातील बऱ्यापैकी माझे मित्र, माझे बंधू आहेत तिथं. तर पहिल्या दोन्ही मीटिंगमध्ये सांगितलं होतं, तेच मी पुन्हा एकदा इथं सुरुवातीला रिपीट करू इच्छितो मी बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे, काम करून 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 इथं आलेलो आहे, आज मालक झालेलो आहे, नोकरातूनच आलेलो आहे. तर पहिल्यांदाच सांगितलं होतं की कुठलाही कारखाना असेल तर त्याचा कणा म्हटलं तर तो शेतकरी आणखीन कामगार असतो. या जर का दोघांचा मला सपोर्ट मिळाला, ऑफकोर्स त्याच्यासोबत मॅनेजमेंटचा पण सपोर्ट लागतो, तोडणी वाहतूक लागतं, आणखी इतर थोड्याफार गोष्टी लागतात, पण मेन सगळ्यात महत्त्वाचं असतं जो साखर कारखाना म्हणजे कामगार आणि शेतकरी. या दोघांचा जर का मला सपोर्ट मिळाला तर मी हा कारखाना पुन्हा तुम्हाला गतवैभव नाही, पुन्हा दौलत पूर्वी होती त्याच्यापेक्षा मला जास्त आनंद होईल त्यावेळी ज्यावेळी मी गोपाळराव पाटील साहेबांच्याकडे जाऊन तुमच्यापेक्षा भारी केला आणि चला पाहिजे.